सर्वांना नमस्कार. Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. आज आजची अपडेट आहे टी ई टीच्या संदर्भामध्ये. सर्वांना माहिती आहे की सोळा जानेवारी रोजी टी ई टीचा अंतरिम निकाल जाहीर झालेला होता. मग अंतरिम निकाल जाहीर झाल्यानंतर अनेक उमेदवारांनी परिसर अभ्यास जो प्रश्नपत्रिका होती त्यामध्ये परिसर अभ्यास हा जो विषय आहे त्या विषयाच्या अनुषंगाने एक प्रश्न तो जो संचवाईज वेगळा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ए संचमध्ये एकशे सत्तेचाळीस, बीमध्ये एकशे बेचाळीस, सीमध्ये एकशे सदोतीस आणि डीमध्ये एकशे बत्तीस. तर हा जो प्रश्न होता या प्रश्नावरती आक्षेप त्या ठिकाणी घेण्यात आलेला होता आणि यामध्ये सर्व तज्ज्ञांना विचारून तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन तो जो प्रश्न आहे तो या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळं एकशे पन्नास प्रश्न तुम्ही सोडवलेले असतील तर एकशे एकोणपन्नासव्या जो एक एक जो प्रश्न आहे त्या तो प्रश्न आता रद्द झालेला आहे. आता रद्द झाल्यामुळं तर आपल्याला तो एक मार्क मिळणार का, तर नाही. ज्यावेळेस एकशे एकोणपन्नास मार्क आहेत त्यावरती पर्सेंटेज काढलं जातं आणि त्यानुसार हे पात्र त्या ठिकाणी ठरवलं जातं. आता यामध्ये एक गोष्ट निश्चितपणे होऊ शकते की अनेक उमेदवारांचा मागे ब्याऐंशी मार्काला पास यासाठी अनेक जण तिथं परीक्षा परिषदेला जाऊन भेटले, कारण चोपन्न पॉईंट सदुसष्ट आणि एकोणऐंशी पॉईंट सत्तावन्न म्हणजे एक सॉरी चोपन्न पॉईंट सत्तावन्न आणि एकोणऐंशी पॉईंट एकोणसाठ पॉईंट सत्तावन्न असे जे ओपन आणि कॅटेगरीमध्ये पर्सेंटेज पाहिजे होते, तर अनेकांनी त्यावरती आक्षेप घेतलेला होता. कारण एकोणसाठ पॉईंट सत्तावन्नवरती पास झालेला आहे याआधीसुद्धा अनेक शिक्षक आणि चोपन्न पॉईंट प सत्तावन्नवरती सुद्धा तो पंचावन्न टक्के म्हणून त्याला ग्राह्य धरलेला आहे. परंतु हा वाद त्या ठिकाणी पुढे आला आणि या संदर्भामध्ये अनेक निवेदनं परीक्षा परिषदेला त्या ठिकाणी देण्यात आले. त्यामुळं जो ज्या उमेदवारांना चोपन्न पॉईंट सत्तावन्न पडले होते कास्टमध्ये असल्यानंतर आणि जे ओपनमध्ये आहेत त्यांना एकोणसाठ पॉईंट सत्तावन्न पडले होते, अशा उमेदवारांसाठी एक ही आनंदाची बातमी त्याला म्हणता येईल.
एक मार्क कमी झाल्यामुळं, एक र प्रश्न रद्द केल्यामुळं अशा उमेदवारांना आता ब्याऐंशी मार्कावरती, म्हणजे जे उमेदवार कास्टमध्ये आहेत अशा उमेदवारांना ब्याऐंशी मार्कावरती आणि जे उमेदवार ज्यांना खुल्या प्रवर्गामध्ये जे ओपनमध्ये आहेत त्या उमेदवारांना एकोणसाठ पॉईंट सत्तावन्न जर असतील तर त्याला आता पास ग्राह्य त्या ठिकाणी धरण्यात येईल. कारण एक प्रश्न त्या ठिकाणी रद्द झालेला आहे. त्यामुळे एखादा कास्टवाला असेल त्याला जर ब्याऐंशी मार्क असतील तर तो या टी ई टीमध्ये आता पात्र झालेला आहे आणि ज्या उमेदवाराला एकोणसाठ पॉईंट सत्तावन्न असतील तो उमेदवार या पेपरला त्या ठिकाणी तो पात्र झालेला आहे. कारण एक प्रश्न रद्द झालेला आहे. पर्सेंटेज काढताना त्याचं जे ग्रेस आहे तो ग्रेस त्या ठिकाणी परीक्षा परिषदेमधून शंभर टक्के दिला जाईल. त्यामुळं अशा उमेदवारांना जी चिंता होती, ज्यांना ब्याऐंशी मार्क पडलेले होते ते उमेदवार अनेक वेळेला पा पाठपुरावा करताना आपल्याला दिसून येत होते. मी त्यावेळेला सांगितलं होतं की निश्चितपणे एक मार्काचा ग्रेस त्यांना मिळू शकतो आणि चोपन्न पॉईंट सत्तावन्नवरती त्या उमेदवार त्या ठिकाणी पास होऊ शकतो आणि जे खुल्या प्रवर्गाचे आहेत ते एकोणसाठ पॉईंट सत्तावन्नवरती पास होऊ शकतात. तो प्रश्न रद्द झाल्यामुळं, कारण त्याचा जो ग्रेस आहे तो त्यांना त्या ठिकाणी निश्चितपणे मिळेल. त्यामुळं ही एक जे उमेदवार काटावरती फेल झाले होते अशी त्यांची धारणा होती त्या उमेदवारांसाठी ही एक आता आनंदाची गोष्ट आहे. निकाल जो आहे तो निकाल आज जाहीर करणार असल्याची माहिती माननीय आयुक्त साहेबांनी याआधी किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली होती, परंतु हा निकाल लवकरच जाहीर करणार असल्याची माहिती टी ई टी जे अध्यक्ष आहेत आणि जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे जास्तीत जास्त दोन दिवसामध्ये हा रिझल्ट त्या ठिकाणी जाहीर होऊ शकतो. चार पाच तारखेपर्यंत हा निकाल त्या ठिकाणी शंभर टक्के जाहीर होणार, कारण रिझल्ट पूर्णपणे झालेला आहे, फक्त तो रद्द केलेला प्रश्न आहे तो त्या संदर्भातलं नोटिफिकेशन परीक्षा परिषदेने काढलेलं आहे. त्यामुळे रिझल्ट हे त्या उद्या परवापर्यंत लागेल. ज्यांना ब्याऐंशी मार्क आहेत, ज्यांना एकोणऐंशी मार्क आहेत त्यांना निश्चितच आनंदाची गोष्ट आहे, आनंदाची बातमी त्या रिझल्टमध्ये मिळेल एवढं या ठिकाणी सांगू सांगतो. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.